उकडगाव मनार्डी नदीवरील सिमेंट बंधाऱ्याचे खोलीकरण अपूर्ण, गावकऱ्यांची तक्रार. संग्रामपूर तालुक्यातील मृद व जलसंधारण विभागात चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी तक्रार. तालुक्यातील उकडगाव मनार्डी परिसरातील नदीवर उभारण्यात आलेल्या द्वारयुक्त सिमेंट साठवण बंधाऱ्याचे काम अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे गावकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सदर बंधाऱ्याचे बांधकाम जरी पूर्ण झाले असले तरी नदीपात्राचे खोलीकरण न झाल्यामुळे पाणी साठवण अशक्य झाले आहे. मनार्डी व अकळगाव या दोन गावांना या बंधाऱ्याचा मोठा फायदा होण्याची शक्यता असताना ठेकेदाराने अर्धवट काम करून तेथेच थांबले, असा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. सद्यस्थितीत पावसाळा सुरू असल्यामुळे नदीला पूर आल्यास गावात संभाव्य धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. संतोष श्रीराम गाढे राहणार मनार्डी, महादेव उकडा अजने राहणार उकडगाव व सुरेश सुखदेव पिंपळकर राहणार उकडगाव या ग्रामस्थांनी माननीय उपविभागीय अधिकारी मृद व जलसंधारण पाटबंधारे उपविभाग शेगाव यांच्याकडे तक्रार अर्ज सादर केला आहे. त्यांनी संबंधित ठेकेदारावर चौकशी करून कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. तक्रारीची प्रत माननीय मंत्री मृद व जलसंधारण विभाग मुंबई, जळगाव जामोदचे आमदार डॉक्टर संजय कुटे व जिल्हा जलसंधारण अधिकारी बुलढाणा यांनाही पाठवण्यात आली आहे. स्थानिक प्रशासनाने त्वरित दखल घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा, अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आज आपण उक्कडगाव मनार्डी या शिवारामध्ये एक पाटबंधारा बांधण्यात आला आहे. या पाटबंधाऱ्याची तक्रार काही नागरिकांनी केलेली आहे. शेगाव या विभागात आपण यांची मुलाखत घेऊया. आपण या बंधाऱ्याची तक्रार केली
हो.
तर काय कारण आहे की आपण या पाटबंधाऱ्यामध्ये अ, म्हणजे काही फॉल्ट झालेला आहे किंवा बांधकाम चांगलं नाही किंवा रुंदीकरण कमी आहे?
बंधारा योग्यशीर झालेला आहे, परंतु या बंधाऱ्याचे खोलीकरण झालेले नाही आहे आणि नीटनेटकं म्हणजे समजा पाणी जर आलं तर कदाचित पाणी फुटूही शकते, बंधाराही फुटू शकते कुठून कुठून, असं मी व्यक्त हो.
म्हणजे खोलीकरण चांगलं केलेलं नाही आहे.
मी महादेव अजने, राहणार उकडगाव मनार्डी. आमच्या गावाला लागून अ, मनार्डी बंधारा क्रमांक दोन हा सिमेंट द्वारयुक्त बंधारा बांधलेला आहे. या बंधाऱ्याचं खोलीकरण अजिबात झालेलं नाही. अ, शासनाने यासाठी अंदाजे साडेचार कोटी रुपये खर्च केलेला आहे. संबंधित ठेकेदाराने दुर्लक्ष करून या बंधाऱ्यामध्ये अ, या बंधाऱ्यालगत असलेला जो मलबा आहे नदीपात्रातला तो अ, अजिबात काढलेला नाही. त्यामुळे इथे पाणी साचूच शकत नाही. हे पाणी न साचल्यामुळे डायरेक्ट आजूबाजूच्या शेतीमध्ये हे हे पाणी फुटून शेतकऱ्याचं सुद्धा शेतीचं अ, पिकाचं नुकसान होऊ शकते. मी आम्ही तक्रारसुद्धा केलेली आहे. विद्यमान अ, जिल्हा मृद जल अ, संधारण अधिकारी जिल्ह्याचे, त्याचबरोबर उपविभागीय अ, श जो विभाग आहे शेगावमध्ये तिथेसुद्धा तक्रार दिलेली आहे. आम्ही शनिवारी दिवशी गेल्यामुळे तिथलं ऑफिस बंद होतं, परंतु आमच्या सोबतीचे जे दोन मंडळी आहेत, सुरेश पिंपळकर सर आणि सो संतोष पाटील यांनी आम्ही संयुक्तरित्या त्या ठिकाणी ते हजर नसल्यामुळे ऑफिसला आम्ही डायरेक्ट पोस्टाद्वारे अ, तिथे तक्रार दाखल केलेली आहे. परंतु आजपर्यंत अजूनही पावसाळ्यात दिवस सुरू आहे, इथे कुठल्याही प्रकारचं काम झाल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे संबंधित ठेकेदारावर अ, तात्काळ कारवाई करावी, चौकशी व्हावी, आम्हाला न्याय द्यावा, गावाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही या प्रकरणासाठी संपूर्ण गावासह आमरण उपोषणास बसणार आहोत, याची नोंद घ्यावी.